नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजप म्हटले की राष्ट्रवादीवाल्यांचे डोके उठते, त्यामुळे भाजपाचे एकही मत राष्ट्रवादीला मिळणार नाहीत. त्यांनी महायुतीत युती धर्म पाळला नाही, आम्ही तेच करणार असल्याचं वक्तव्य लातूर ग्रामीण भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी केलं. त्यामुळे आता महायुतीतील कहल आणखी वाढण्याचे चित्र पाहायला मिळणार आहेत. भारतीय जनता पक्षाचे एकही मत राष्ट्रवादीला पडणार नाही असा निर्धार लातूर ग्रामीण भाजपाचे जिल्हाध्यक्षांनी केलं. त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीमधील दरी आता वाढताना दिसत आहे. Ajit Pawar या यांची जनसन्मान यात्रा आता अहमदनगरला आली होती. त्यानंतर राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यातील वाद उफाळून आल्याचं दिसत आहे. अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील हे Ajit Pawar यांचे कट्टर समर्थक मानले जातात. मात्र निधी वाटपात कायमच भाजपाला डावलले गेल्यामुळे भाजपाचे कार्यकर्ते मात्र नाराज आहेत. भाजपाचे प्रदेश भाजपाचे प्रत्यक्ष प्रवक्ते म्हणजेच गणेश हाके यांनी जाहीर नाराजगी व्यक्त केली. त्यामुळे आता भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी राष्ट्रवादीच्या विरोधात जाहीर भूमिका घेतली आहे. अहमदपूर भाजपाने घेतलेल्या या भूमिकेवर Ajit Pawar यांना यावर प्रतिक्रिया द्यावी लागली. त्यानंतर भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनीही कार्यकर्त्यांची यावेळी योग्य ती समजूत काढली आणि यानंतर भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला एक मतही देणार नसल्याची भूमिका घेतली आहे. तर मित्रांनो, आता भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीप दिलीप देशमुख यांनी राष्ट्रवादीच्या विरोधात भूमिका घेतली आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.